मी चहा पिलोय.
गावाकडचं सकाळचं वातावरण काही असं झालेलं होतं. खूप छान मोकळी हवा, प्रसन्न वातावरण होतं. हे साईडला दिसतं ते घराच्या जवळच मामाचं शेत आहे. इथं घास गवत आहे. नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर padwa च्या दिवशी मामांनी नवीन ट्रॅक्टर घेतलेला होतं, त्याचीच पूजा करायची होती.
नाही नाही, तांब्यातच हात बुडव. हा.
यांनी ट्रॅक्टरची पूजा केली आणि प्रॉपर शेतकरी असल्यामुळे इथं शेतीसाठी लागणाऱ्या काही वस्तू आहेत ते सर्व तुम्हाला इथं आजूबाजूला पाहायला मिळतीलच. त्यामुळे जनावरांचे आवाज, कोंबड्याचे आवाज तर तुम्हाला ऐकायला येतच असतील. आदेश इथं ट्रॅक्टरवर बसलेला आहे निवांत कोवळ्या उन्हाला. असं ऊन शहरात आपल्याला कमी प्रमाणातच मिळतं.
इकडे एका बाजूला पोराला.
पाणी ठेवा. साखर थोडी.
मग पेड ठेवते.
ठेवलं.
अय गोल्या, स्माइल दी चल.
थांबाय थांबाय.
तुम्हाला त्याच्यावरची टोपी घाला, मामाला घाला त्याच्यावर.
एक मिनिट. कोरडं हो, बोल. पैसे चिटकणार नाही.
त्याला बी लावाय गंध.
उभा थोडं घेत नाही.
घेतलंय.
राम राम.
फोटो घेऊ थांबा.
बाळ काय करते? आले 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 आले. बघू. हाय हाय कर रे, हाय. काय घेऊन आली ग?
शेवरी.
वांगे पण घेऊन आली आहे.
वांगी आपल्या रानातली.
होय,
वांगी आपल्या रानातली.
तेवढं सगळं खाल्लं की त्याने.
क्या मग मी रोज टाकते तेवढं रोज.
हेच बघ की कसं चाललंय खेळायचं.
लेकराच्या ध्यानाने येत नाही की टाकावं, आपली आई नाही आपण टाकावं. हम्म.
आता कोण आहे ग? समर्थ तर गेला, मामा गेले.
हं.
काय म्हणते? ती म्हणते आपली आई नाही तरी लेकरांच्या लक्षात येत नाही. आईता चहा आला बाबा. कोणता घेऊ कपातला का? आ हा हा, आयत्या चहाचा आनंदच काही वेगळा असते. <laughs> तुला द्यायचा का? काय चहा कसा प्यायचा? कसा प्यायचा? कसा प्यायचा? हा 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 हे चहा कसा प्यायचा सांग मला. चहा कसा प्यायचा? लागलं का?
काल पंढरपुरात लय पाऊस झाला असेल, काशी गावात नाही लय झाला बाई. काय
इकडं
करायचं, चिखल लय झालता. पण तसं बघ मी कोकऱ्या जगवली. तू काय करते ग तसलं? तुला तसलं काय करू वाटत नाही. हे बाळा ये, बाळा ये, मामा चहा पिती, तुला देत नाही.
कोणाला? छान चहा झालाय.
छान छान चहा झालाय. हा
संपला की चहा?
हम्म, चहा संपला.
संपला रे. काहीच नाही काय का बघ. काल तर आम्ही अडकूनच बसायचं राहिलो होतो तिथं.
हम्म, काल पाऊस लय होता ना.
मी तर अगं खड्डा बघू बघून तर एवढं शांत बसले ह्याने काय बोलू नको.
हम्म.
मी म्हणलं काहीच बोलत नाही, शांत बसले म्हणलं.
फोनवर बोलत होती म्हणून.
तिला केला होता ग सानूला.
हम्म.
पुढं कसं आमच्या आमच्या अगोदर एक जण येऊन उभा राहिली होती, कुठंपर्यंत रोड असा आहे म्हणून.
चांगला आहे गाव.
हम्म त्यांनी फोन केला होता.
हम्म.
मग आम्ही गाडी वळवली का मग आमच्या मागं ती पण आली.
हम्म. बाया अन्नाच्या शिळीचं दूधच कोणी उडवलं. हम्म.
<laughs>
हो बघ शांत.
मग मामीने काही उपाय केला का नाही?
नाही काय करू काय करू म्हणते. मी म्हणलं दिसत शाळेला जाताना हम्म, हातात मोबाईल, पुन्हा पॅन्ट शर्ट घालते त्या, परत चष्मा गोगा गोगल घालते त्या, परत होईना नाही ना, परत कॉलेज आल्यावर एकामेकीचा निरोप घेते त्या, बाय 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 करते त्या.
काय तर टेक्निक कर म्हणून होतं. हम्म हम्म हो हम्म तुमच्या टायमाला नव्हतं काय असं काय?
आमच्या टायमाला आमच्या टायमाला तुम्ही इकडे या.
तर ती बाय करायला लागलं. ए तू इकडे कपडे ओले करून बाय बाय करू नको इकडे.
आमच्या टायमाला नव्हतं. आमच्या टायमाला सकाळी उठायचं.
तू तुझी तर जुनी दहावी झाली की.
हा दहावी झाली
तुझी तर जुनी दहावी झाली, ग्रॅज्युएशन सारखं आता.
झाली पण पाट उठायचं, शेणघाण काढायचं मसरांचं, एक बैल एक घोडं
गुजरातमध्ये बैलन घोडं होतं का?
होतं की होतं. आम्ही र हे ह्याच्यात होतो खरायला.
आनंदपूरला राहायला होतो, आनंदपूरला कपडवंज कपडवंज रोड तिथं राहायला होतो, कल्याण कुंजी नगर.
घोडं कशासाठी होतं?
काही नाही, सगळं काम करायचं, परत आंघोळ्या करायच्या.
तुमची शाळा दिवसभर होती का सकाळ शिफ्ट होती?
सकाळी नऊला जायचं, दुपारी एकला सुटायचं, दीड दोन वाजेपर्यंत निवांत, परत पाचला सुट्टी. सुनंदाबाई आम्हाला मॅडम होत्या,
मॅडम होती.
बाय बाय.
चांगलं शिकवायच्या.
ए आदेश इकडे ये.
फुलपाखराचं फुलपाखराची कविता.
पाठ आहे का अजून तुझी?
पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेरी, कुरणावर शेतात पसरले.
तिला तिच्या शाळेतील चौथीच्या कविता अजूनही आठवतात. तिचं वय आता सत्तर होऊन गेलेलं आहे. ती कविता म्हणत असताना ऐकतच राहावं असं वाटत होतं. खूप छान आवाजात अशी ती कविता म्हणत होती, हातवारे करून असं. कविता म्हणून झाल्यानंतर ती तिच्या शाळेतील लहानपणीच्या सर्व आठवणी सांगायला लागली. आम्ही सर्वजण ते ऐकतच बसलो. इथं कोपऱ्यात बेडशीटच्या खाली काहीतरी जाऊन बसलेलं होतं, पण थोडं थोडं असं हालत होतं, पण
आई पोरगं घेऊन जा.
आई पोराला सोडू नको तो आई.
काय गेलं हे नक्की आम्हालाही माहीत नव्हतं. पुढे काय निघलं ते तुम्हीच पहा.
म्हणजे नाही बेंडकुळी असेल,
थांबा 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 थांबा.
बेंडकुळी अगं.
काय
मला तर लय वाटतं बाई. हे बाई, ये तिकडं, ये बाई इकडं.
काकाला पण लय वेळ वाटते माहिती आहे बेबीसाठी.
हो काय तर
ए, मला काय वाटत नाही बाबा.
आ खोट काका एवढं भीतीच ना काय सांगूच नको.
वर मामी हातात धरून टाकतात ना?
हां
मामी हात जरूर टाकते.
भाजी करून खाल्ली.
ते ते काय नाही का गत
काका असं बघितलं नाही, बाहेर काढ बाहेर.
जब्बा कोणावर गेलाय तू आता? येडा छोट्या येडा छोट्या.
शहाजीनं पोरगं पाठवायचं नुसतं, मला एवढं कळतं. ते लाख म्हणत काय बी.
इथं बसायची वरती. हा, जंप मार. हा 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 हा, उडी मार, उडी मार. हा, बस खाली, खाली बस, उडी मार.